आपले केस खूप शायनी, छान, निरोगी दिसावं असं सगळ्यांनाच वाटतं की नाही? तर आत्ता तर सणवार जवळ आलेत आणि ह्याच्यावर योग्य पर्याय म्हणजे Hair-Spa. बघा, मी माझ्या मागच्या काही आठवड्यापूर्वीच्या व्हिडिओत सांगितलं होतं की Hair-Spa का करावा, कसा करावा, पण अजूनही तुम्ही तो केला नसेल, तुमच्या स्पा म्हणजे पार्लरमध्ये, स्पाजमध्ये तुम्ही गेला नसाल आणि अगदी बोलायला गेलं तर गणपती अगदी उद्यावर येऊन ठेपला आहे आणि केस अतिशय रुक्ष, एकदम असे झाडूसारखे दिसायला लागले आहेत. कामामुळे केसाच्या रुटीनकडे आपण लक्ष दिलं नाहीये, मी रुटीन करतच नाही, असे काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर हा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ह्याच्यात मी तुम्हाला एक असा Hair-Spa सांगणार आहे की जो चक्क वीस रुपयाच्या आत तुम्ही घरच्या घरी करू शकता. तर माझा हा व्हिडिओ नक्की पुढे पाहत राहा. नमस्कार, मी तुमची श्रद्धा आणि तुम्ही पाहत आहात A Woman's Life. मी दर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार तुमच्यासाठी खास नवनवीन विषयावर नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच असते. त्याचप्रमाणे मी beauty, hair care, skin care, travel, tourism, D I Y, अनेक गप्पा गोष्टी, होम डेकोर असे अनेक विषयावर नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच असते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अगदी म्हणजे अगदी विसरू नका, कारण जसे तुम्ही मला सबस्क्राईब कराल तसंच माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला असे क्विकली येतील. त्यामुळे मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्त वेळ न घालवता आपण जाऊया आपल्या मूळ विषयाकडे. ह्या व्हिडिओमध्ये जो मी तुम्हाला Hair-Spa सांगणार आहे त्याच्या तीन स्टेप आहेत. पहिली स्टेप आहे ऑइलिंग, दुसरी स्टेप आहे स्टीमिंग आणि तिसरी स्टेप आहे Hair-Spa. तर ह्या तिन्ही स्टेप मी जशा सांगते तशा तुम्ही पुढे फॉलोअप करा. नंबर एक, ऑइलिंग. ऑइलिंग केल्यामुळे काय काय फायदे होतात, काय होतात, कसं लावायचं ही मी अक्षरशः मी वेगळा व्हिडिओ घेऊन येईनच, कारण ह्या व्हिडिओची लेंथ मला वाढवायची नाही. पण तुम्ही जर माझे व्हिडिओ कंटिन्युअस बघत असाल तर मी माझ्या प्रत्येक हेअर केअरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ऑइलिंग करणं हे इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे स्पा करताना सुद्धा आपण ऑइलिंग ही स्टेप पहिल्यांदा ठेवली आहे. पण योग्य पद्धतीने कसं करायचं, तर ऑइल आपण एका वाटीत घ्या, ते थोडंसं कोमट करा आणि त्याच्यानंतर कॉटनच्या सहाय्याने स्कॅल्पला फक्त आपल्याला ऑइल लावायचं. ओव्हरऑल केसांना ऑइल लावायचं नाही आहे. आपल्याला स्पा करताना फक्त, अ, रूट्सना ऑइल लावायचं आहे. त्याच्यानंतर त्याला एक दहा ते पंधरा मिनिटं छान असा मसाज करून ते छान ऑइल स्किनमध्ये मुरवायचं आहे, म्हणजे पिगमेंटेड करायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल की ते छान आतमध्ये मुरलं जाईल आणि त्याच्यामुळे तुमच्या हेअर्सना जे ऑइल म्हणजे जी समजा जर, अ, तुमचे हेअर्स हे ड्राय रुक्ष झाले असतील तर त्याला ते मदत करेल. त्याचप्रमाणे जर तुमचे केस ऑइली असेल तर कोणतंही ड्राय ऑइल तुम्ही वापरू शकता किंवा कुठलाही सीरम वापरून ही सेम प्रोसेस तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे जर तुमच्या केसात डॅन्ड्रफ असेल तर तुमचं ऑइलिंग झाल्या ऑइलिंग न करता तुम्ही त्याच्या वेळ म्हणजे त्याच्याऐवजी ऑइलिंग ऐवजी तुम्ही एका शॅम्पूमध्ये कोणताही अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू घ्या आणि त्याच्यामध्ये चक्क लेमनचा ज्यूस म्हणजे आपला जो लिंबाचा रस असतो तो एका लिंबाचा रस टाका, ते मिक्स करा आणि तो शॅम्पू रूट्सला म्हणजे स्कॅल्पला लावून घ्या आणि आपला बारीक दातांचा जो कंगवा येतो ना त्यांनी तो छान विंचरून घ्या, तुमची डॅन्ड्रफची समस्याही जाईल. म्हणजे कसं आहे, पहिल्यामध्ये मी तुम्हाला स्कॅल्पचं प्रोटेक्शन सांगते. म्हणजे कसं तुम्ही ऑइलिंग करू शकता, जर तुमचे स्किन ड्राय असेल तर, ऑइली असेल तर ऑइलिंग न करता कोणताही लाईट ऑइल तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही दुसरा काही पर्याय वापरू शकता. आणि जर तुम्हाला डॅन्ड्रफ असेल तर तुम्ही शॅम्पूमध्ये अँटी डॅन्ड्रफ शॅम्पूमध्ये लिंबू टाकून तुमची ही पहिली स्टेप करू शकता. नंबर एक मध्ये आपण काय केलं की आपण आपल्या हेअर्सचे जी स्कॅल्प होती त्याला पोषण दिलं आहे. तर नंबर दोन बघूया आता. नंबर दोन मध्ये आपल्याला म्हणजे नंबर दोनच्या स्टेपमध्ये आपल्याला काय बघायचंय तर आपले जे हे हेअर्स आहेत ना, हेअर्सची जी ही लेंथ आहे ह्या लेंथला आपण काय करू शकतो. कारण कसं होतं माहितीये, केस ना जिथून आपले असे मुळापासून येतात ना तिथे एवढा असा काही त्रास नसतो, इथे खाली मिडलला पण छान असतात, पण जसं आपण मिडलवरून खाली खाली येतो ना तिथे केसांची खरी वाट लागायला सुरुवात होते. त्यामुळे पूर्ण हेअर्सच्या लेंथला काय उपाय करायचा असेल ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे हेअर क्रीम कशी बनवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे स्पा क्रीम कशी बनवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा काय करा, चार ते पाच कोणतेही जे प्रोडक्ट तुम्ही वापरता, जे शॅम्पू तुम्ही वापरता त्याचं कंडिशनर तुम्ही घेऊन या. म्हणजे जर तुमचं स्ट्रेटनिंगचं हेअर्स असतील तर स्ट्रेटनिंगचं कंडिशनर घेऊन या. जर तुमचे नॉर्मल हेअर्स असतील तर कोणताही लॉंग अँड शाईन कंडिशनर तुम्ही घेऊन येऊ शकता. आता माझ्या लेंथनुसार मला चार ते पाच पाकिटला लागतील, ऑलमोस्ट चार पाच रुपयाला ती पाकिटं अवेलेबल असतात. त्याच्यात कोणतंही ॲलोवेरा जेल टाका. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही रिअल ॲलोवेरा जेल मिक्सरला लावूनही वापरू शकता आणि जर अवेलेबल नसतं तर पतंजली किंवा असंख्य कंपनीची ॲलोवेरा जेल्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. पतंजलीचंही ॲलोवेरा जेल खूप चांगलं आहे कारण ते माइल्ड आहे आणि फॉर my side मला ते खूप चांगलं सूट होतं. तुम्हाला जर ते सूट होतं तर ते वापरा किंवा तुम्हाला ज्या कंपनीचं ॲलोवेरा जेल सूट होतं त्या कंपनीचं ॲलोवेरा जेल वापरू शकता किंवा तुम्ही केमिकलवर जर ट्रस्ट करत नसाल तर ओरिजिनल ॲलोवेरा जेलही तुम्ही वापरू शकता. ते जेल तुम्ही त्याच्यात टाका आणि जर तुमचे केस खूप रुक्ष आणि ड्राय झाले असतील, अगदी झाडूच्या वरचे असे अगदी असे ड्राय ड्राय दिसत असतील तर एक चमचाभर त्याच्यात ॲलो ऑलिव्ह ऑइल किंवा बदाम ऑइल टाका. त्यामुळे काय होईल, तुमची पेस्ट तुम्हाला म्हणजे तुमची जी स्पा क्रीम तुम्ही तयार कराल ती तुमच्या हेअर्सना एक वेगळं मॉइश्चर देईल. अशी क्रीम बनवून तुम्ही तुमच्या एक एक केसाच्या स्ट्रँडला लावून घ्या. म्हणजे समजा मी बसली आहे तर हे असे केस घेऊन एकेका स्ट्रँडला ती क्रीम लावून घ्या. ओव्हरऑल तुमच्या केसांना ती क्रीम लावून झाल्यानंतर केस छान वरती आंबाडा बांधून ठेवा आणि आंबाडा बांधून झाल्यावर तुमच्याकडे आता बघा आमच्याकडे स्पामध्ये तर डॉंगल अवेलेबल असतो पण घरी डॉंगल अवेलेबल नसतो. तर अशा वेळेला काय करायचं, आपल्या घरी एक छान टर्किश टॉवेल असतो, तर तो टर्किश टॉवेल जो असतो तो छान कोमट पाण्यात म्हणजे तुम्ही जेवढं सहन करू शकता तेवढ्या गरम पाण्यात तो टाकून घ्या आणि छान पिळून तो डोक्यावर बांधून ठेवा. किंवा मग स्टीमरने तुम्ही म्हणजे आपला जो फेस स्टीमर असतो ना त्यानेही तुम्ही बघा मी फोटोमध्ये दाखवल्यानुसार त्यांनीही तुम्ही त्याला स्टीम देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला स्टीम द्या, पण ती स्टीम पाण्याची असली पाहिजे. तर अशी स्टीम तुम्ही देऊ शकता. तर अशी स्टीम द्या किंवा तुम्ही टॉवेल तुमच्या केसाला बांधून ठेवा आणि त्याच्यानंतर हा टॉवेल कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं तसाच केसाला बांधा. तुम्ही स्टीम घेऊ शकता तर स्टीम घ्या. तुमच्या घरी डॉंगल अवेलेबल असतं, बऱ्याचशा लोकांच्या घरात डॉंगल्स अवेलेबल असतात, तर तुमच्या घरात जर हेअर डॉंगल अवेलेबल असेल तर त्याने स्टीम घ्या, पण स्टीम घेणं हे मस्ट आहे. एक तर टॉवेल बांधा किंवा स्टीम घ्या. तर स्टीम घेऊन झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटं स्टीम घेतलात वेल अँड गुड, because त्याच्यामुळे तुमच्या हेअरला क्रीमने जे मॉइश्चर मिळालं आहे ते डबल ट्रिपल होईल आणि ते तुमच्या म्हणजे हेअर्सला खूप सॉफ्टनेस, मऊसूदपणा देईल, शाईन देईल. त्यामुळे स्टीम करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. पंधरा ते वीस मिनिटाचं स्टीम झाल्यानंतर लगेच केस धुवायला जाऊ नका. पाच एक मिनिटाचा गॅप ठेवा, थोडं त्याला नॉर्मल रूम टेम्परेचरला ते टेम्परेचर येऊन द्या, कारण बरीच जणांना स्टीम करतात. अगदी मी पार्लरमध्येही बघितलं आहे, बरीच जण स्टीमला घेतात आणि त्याच्यानंतर लगेच वॉशला पाठवतात, पण ते जे उष्णता आहे केसाची ती कंट्रोल कशी करणार? सो ती कंट्रोल करण्यासाठी त्याला थोडंसं स्टेबल होण्यासाठी, बघा आपणही एसीतून जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपल्याला पण गरम होतच की नाही. सो आपण एवढ्या हिटिंगमध्ये जर केसांना ठेवलं आहे तर त्याला थोडं रूम टेम्परेचरला येऊ द्या आणि त्याच्यानंतर ते केस धुवायला जा. केस तुम्ही ह्यावेळेस धुताना फक्त शॅम्पू वापरणार आहात, शॅम्पू वापरून तुम्ही केस धुवा, कोणीही कंडिशनर वापरायचं नाही आहे किंवा स्पाची म्हणजे आपण जे हेअर मास्क वापरतो ते मास्क तुम्ही वापरायचं नाही आहे, because of आपण ऑलरेडी त्याला कंडिशनरिंग केलं आहे, त्याला एक वेगळं मॉइश्चर दिलं आहे. जर तुम्ही असं परत केलात तर तुमचं कसं होणार की तुम्हाला जास्त मॉइश्चर मिळाल्यामुळेही त्रास होईल. कुठलीही गोष्ट ना जास्त प्रमाणात करू नका. त्यामुळे कसं जसं मी सांगते तसं करा की हेअर वॉश करून झाल्यानंतर ह्या वेळेस तुम्हाला कोणतेही हिटिंग स्टूल वापरायचे नाही आहेत, like straightening, curling, blow dry, dry ड्रायर असं काहीही तुम्हाला करायचं नाहीये हेअरवर. ॲटलिस्ट एक दिवस आपोआप एअरने म्हणजेच नॅचरल पद्धतीने केस सुकू द्या. अगदीच तुम्हाला खूप बाहेर जायची घाई असेल तर हीटिंग ड्रायर वापरण्याऐवजी कूल ड्रायर वापरा आणि तुमचे केस सुकवून घ्या. बघा, ह्या गोष्टीचा तुम्हाला खूप जास्त प्रमाणात फायदा होईल. पण मी सांगितलेली सगळ्या पद्धती जशाच्या तशा करा, कोणतीही पद्धत मिस करू नका. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला अजिबात विसरू नका, कारण तुमचे तुम्ही नक्की ट्राय करा, बघा, नक्की म्हणजे नक्कीच तुम्हाला ह्याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्सने नक्की सांगा आणि शेअर करायला तर अजिबात विसरू नका. Bye, love you.